चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनी परिसरात रविवारी पहाटे लागलेल्या भीषण आगीत एकाच कुटुंबातील सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह माजी खासदार राहुल शेवाळे यांनी दुर्घटनाग्रस्त परिसराला भेट देऊन या दुर्घटनेतून बचावलेल्या गुप्ता कुटुंबातील सदस्यांचे सांत्वन केले आहे. मुख्यमंत्र्यांनी या दुर्घटनेतील मृतकांच्या नातेवाईकांना एकूण पस्तीस लाख रुपयांची शासकीय मदत देऊ केली आहे. तसेच या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहे. सिद्धार्थ कॉलनी परिसरात याआधी देखील अशा दुर्घटना घडल्या आहेत. या दुर्घटनेत मृत पावलेल्या रहिवाशांना देखील शासकीय मदत द्यावी आणि सिद्धार्थ नगरचा कायमस्वरूपी कायापालट होण्यासाठी इथल्या पुनर्विकास प्रक्रियेत राज्य शासनाने लक्ष द्यावे, ही विनंती राहुल शेवाळे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. संजय निराला संजय निरालीसह Madhuri Kamble, news fifteen live, Chembur, Mumbai.
थांबा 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 थांबा.
त्याच्यामुळे अ, जी मृत
नाही, म्हणून याच्यामध्ये काहीतरी एस आर एचा पण जो प्रकल्प प्रकल्पाचा विषय आहे तोही एस आर एचा प्रकल्प अडकले आहे आणि त्या बाबतीमध्ये देखील अ, सरकार या आठवड्यात सरकार पूर्णपणे त्या बाबतीत लक्ष घालेल आणि अशा प्रकारच्या ज्या रखडलेले जे काही झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प आहे, जसं आपण रमाबाई आंबेडकर नगराचा विकास जो रखडला होता तो देखील आता सरकारने सुरू केलेला आहे. त्यामुळे रखडलेल्या ज्या योजना आहेत त्याला चालना देण्याचं काम होईलच, परंतु अशा दुर्दैवी घटना होऊ नये म्हणून देखील शासन पूर्णपणे दखल घेईल.
सर, इसके पहले भी ऐसी घटना
बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है.
आंचल पीछे आ, थोड़ा सर आ रहे हैं यार.
ये गुप्ता परिवार अ, है, उसमें सात लोगों की मौत हुई है, दो लोग अ, घायल है.
बूम ऑन है ना?
शासन की ओर से उनको पाँच लाख रुपए की अ, प्रत्येक जो मृतक है उसको परिवार को अ, दिया जाएगा. दो लोगों को जो घायल है उनका भी इलाज शासन करेगा. इसकी उच्च स्तरीय चौकसी होगी, इंक्वायरी होगी और दोबारा ऐसी दुर्घटना ना हो. अभी राहुल शेवाळे जी ने कहा है कि ये इसकी पूरी जांच होनी चाहिए और निश्चित रूप से अ, इसमें अ, जो आगे भी ऐसी दुर्घटना ना हो इसका इसके बारे में एक बैठक ली जाएगी और लोगों को पूरी तरह शासन की ओर से मदद दी जाएगी.
आंचल सर पीछे.
मुंबईच्या दाटीवाटीच्या असलेल्या अशा झोपडपट्ट्यां
क्या ऐलान किया गया है?
सिद्धार्थ नगर मधले गुप्ता परिवार जे आहे, या गुप्ता परिवारावर आज दुःखाचा डोंगर आहे.
अरे कोण आहे तो? ए थोडा ए.
एक अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये आग लागून सात लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे आणि दोन लोक जखमी झालेले आहेत.
लोकमत नीचे करो, लोकमत. अरे यार, पूरा मुंह में आ गया, नीचे.
त्या परिवार जे आहे, छेदीलाल गुप्ता म्हणून आहे, त्यांना मी भेटलोय आणि झालेल्या दुर्दैवी घटनेची चौकशी होईल आणि योग्य तो निर्णय होईल, परंतु तोपर्यंत या परिवाराला प्रत्येक मैताला पाच लाख रुपये शासनाच्या वतीने मदत दिली जाईल आणि जखमी जे आहेत त्यांचा उपचार शासनाच्या माध्यमातून केला जाईल.
उसका बूम नीचे करना.
आणि या बाबतीमध्ये जे काही इतर जे काही विषय आहेत त्या बाबतीत देखील एका बैठकीमध्ये निर्णय घेतला जाईल, परंतु पुन्हा अशा प्रकारची दुर्दैवी घटना होऊ नये यासाठी जे काही काळजी घ्यायची आहे ती प्रशासन घेईल.
नीचे नीचे, टीव्ही नाईन नीचे.
आणि आता तात्काळ या परिवाराला प्रत्येकी मैताला पाच लाख रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. पुन्हा एकदा सांगतो की जे जखमी आहेत त्यांचा उपचार जो आहे तो सरकारच्या वतीने केला जाईल आणि त्याचबरोबर पूर्ण घटनेची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल.
सर, हिंदी में बताइए जो घटना हुआ.
नेहमी असं होतं.
बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है.
आंचल पीछे आ थोड़ा, सर आ रहे हैं यार.
ये गुप्ता परिवार आ, है, उसमें सात लोगों की मौत हुई है, दो लोग घायल है.
बूम ऑन है ना?
शासन की ओर से उनको पाँच लाख रुपए की प्रत्येक जो मृतक है उसको परिवार को दिया जाएगा. दो लोगों को जो घायल है उनका भी इलाज शासन करेगा. इसकी उच्च स्तरीय चौकसी होगी, इंक्वायरी होगी और दोबारा ऐसी दुर्घटना ना हो. अभी राहुल शेवाळे जी ने कहा है कि ये इसकी पूरी जांच होनी चाहिए और निश्चित रूप से इसमें जो आगे भी ऐसी दुर्घटना ना हो इसका इसके बारे में एक बैठक ली जाएगी और लोगों को पूरी तरह शासन की ओर से मदद दी जाएगी.
आंचल सर पीछे.
मुंबईच्या दाटीवाटीच्या असलेल्या अशा झोपडपट्ट्यां.
पद्धतीने किंवा टायमात पोचत नाही, त्याबद्दल काय सांगाल की?
नाही, काल सिद्धार्थ कॉलनी अ, म्हणजे आज पहाटे पाच वाजता ही दुर्दैवी घटना घडली आणि त्याच्यात अ, आमच्या सिद्धार्थ कॉलनीतल्या सात नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि वारंवार सिद्धार्थ कॉलनीमध्ये या घटना घडत आहेत. यापूर्वी पण सिलेंडर ब्लास्टच्या घटना अ, घडलेल्या आहेत आणि अ, आता सिद्धार्थ कॉलनीच्या सुरक्षिततेचा एक प्रश्न, गंभीर प्रश्न अ, उपस्थित राह झालेला आहे आणि नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, कारण वारंवार घटना घडत आहेत आणि गेल्या वेळी पण सात नागरिकांचा मृत्यू झालेला आहे, नऊ जण जखमी झाले होते. आजही तसंच सात जणांचा मृत्यू आणि नऊ जण जखमी झालेले आहेत. त्यामुळे एक भीतीचं वातावरण सिद्धार्थ कॉलनीमध्ये निर्माण झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब लवकरच आता भेट या ठिकाणी भेट घटनास्थळी भेट देणार आहेत. आम्ही त्यांना हीच विनंती करणार आहेत, सिद्धार्थ कॉलनीचा हे जे भीतीचं वातावरण आहे जर दूर करायचं असेल तर हा संपूर्ण परिसर हा डेव्हलप झाला पाहिजे आणि ही जी टांगती तलवार आहे, नेहमी आगीची घटना असेल, सिलेंडर ब्लास्टची घटना असेल, इतर ज्या काही दुर्दैवी घटना असतील त्या नेहमीच या ठिकाणी घडू भविष्यात घडू शकतात, तर त्या घडू नये याकरता आता राज्य सरकारने पुढा पुढाकार घेऊन या ठिकाणी ठोस कदम आणि ठोस निर्णय या ठिकाणी घेतला पाहिजे. आता माननीय मुख्यमंत्री साहेब आल्यानंतर हीच आम्ही विनंती करणार आहोत. बाकी शासनातर्फे जे दुर्दैवी कुटुंब आहेत त्यांना निश्चित त्यांना आर्थिक सहाय्य हे केलं जाईल. त्यांच्या दुःखात शासन असेल, आम्ही सर्वजण सहभागी आहोत. या घराच्या दुरुस्तीच्या संदर्भात पण तात्काळ सर्व प्राधिकरणांना सूचना देतो. लवकरच आजूबाजूचे पण घरांचे सर्व दुरुस्ती आहेत ती आपण लवकरात लवकर करतोय. परंतु सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, पुन्हा एकदा अशी घटना घडू नये आणि सिद्धार्थनगरच्या आमच्या रहिवाशांचा जीव वाचावा, त्यांच्या जीवाच्या दृष्टिकोनातून एक निर्णय होणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. गेले कित्येक वर्ष रखडलेला प्रकल्प आहे, तो प्रकल्प मार्गी लागण्याच्या दृष्टिकोनातून शासनाने आता पुढाकार घ्यायला पाहिजे आणि संपूर्ण जबाबदारी ही शासनाने घेतली पाहिजे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री साहेबांना आता हीच आम्ही विनंती करणार आहोत.